Good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माही काय करायला लागली? मोड्या काय बघते तू?
पप्पा
नाही पपया बघते रे बाबा, केवढं लागलं. काय काय
पप्पा पप्पा पपई पपई.
कुठं आहे पपई?
हे बघ, हे बघ वर, हे बघ वर, वर पपई.
ओके, इथं इथं वर झाडाला लागती.
क्या बात है सर, क्या बात है सर.
हे बघ ह्या झाडाला, हे बघ, हे बघ, हे बघ.
तिला चित्रातली माहित आहे पपई.
हा पपई पपई.
तिथं, हा तिथं आहे, तिथं आहे पपई. केवढं लागल्यात पपया.
आणि बघ चिचा, चिचा बघ.
पिकत्याला हे इकडची तर पिकती वाटत.
हा तिथं ती तोडायची अशा कच्च्या तोडून जमते का?
ही ही ती हा मग काय झालं, पिकत्या तर.
हं.
ठीक आहे, सगळ्या पिवळ्या पिवळ्या व्हायल्यात की.
बाबा पपई.
आणि तिकडचं, तिकडच्या झाडाच्या
हा नाही ती मोडून कुणा खाऊन टाकलं शेजारी माणूस.
काय पिलं? हा तिथं आहे मनभर पपई.
पपई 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 म्हण बरं पपई. हरभरा.
तिकडं काय आहे? तिकडं हरभरा आहे. झाड आहेत का सगळे?
<laughs> तिला नवल वाटायले.
झाड आहेत सगळे. सगळे झाड दाखवायली ती.
चिंचा. हो
हा हिथं ह्याच हाय, हिथं त्याच हाय.
ही चिंचा बघ, चिंचा. हे बघ चिंचा, इकडे इकडे चिंचा. मयू मयू मयू. पपई काय पपई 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 त्याच्यावर टाकायचं.
पपई म्हण बरं तू पपई.
हो हो हो. आबा गेली तर आणायला. पपई पपई.
पपई आहे.
चिंच.
हो इथं चिंचा बघ केवढ्या लागल्या चिंचाला. बाबा बघा केवढ्या लागल्या चिंचा.
सीताफळ सीताफळ. म्हणे बघत बघत बसली.
काय झालं पिल्लू?
लांबून दिसत.
तो कुवर काऊ काऊ बाबा बघा केवढ्या चिंचा लागल्या आता.
काऊ काऊ चिंचा. बापू
भरपूर लागल्यात.
तिला नवल वाटायला ही दावाली ही दावाली माईला. वरी का चिंचा माही.
ऐ, आमच्या गणपतीच्या यांच्यावानी दिसायले आता गे शरीर.
हो हो. बर झालं हो त्या ह्यानं परवा सर कालच काल निघालेत पाच.
लग्नाने.
रामफळाचं झाड मोठं झालंय. पाणी आलत का काय? एवढं सगळं ओलं कसं झालं मग?
हो परवा दिवशीच भरून गेलता.
असं वाटलं आता आलत काय की थोड्या वेळापूर्वी.
नाही नाही.
काय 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 झालं? जास्वंदीचं झाड आहे, त्याला पण आलेत फुलं. पपईचं खोड तर सगळं रिकामच झालंय. माही दामानी चाल. अरे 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 बाबा बाबा हळू ये ना बाबा. एवढ्या अडचणीत यायची काय गरज आहे का? आ लागलं इथं, इथं लागलं
बरं का
बघ बरं, बसली का तिला काय?
नाही. इकडे फुलं बघ किती लागले झाडाला. मग जास्वंदीचं फुल.
तर
काय करायला तुला पप्पा?
तसं फुकायचं का? बघ पप्पा कसं करायले.
हा, तू बी फुक, तू बी फुक. फुक आणि आणि फुक.
फुक बघ.
हा, ती होय, तीच होय. मग कुणा आणली होती?
चीच चीच चीच. नको बाबा.
नको माय, ती नको काऊची आहे.
बुई, गेली. बघ पप्पा काय करायला तर.
ती जाळ लागत नाही तसा.
फू फू करायला लागले पप्पा.
अरे बाबा, पप्पा काय करायला?
मावल्या? काय करतो तू बाबा?
गेल.
तेवढं वर येत नाही पाणी.
असं धर.
मावल्या?
मोटरा पुढे चालू झाले की येत नाही असं.
हो हो, पाणी भरतोय का तू?
अगं प्यायचंय, घाण करू नको. हात घालायचे नाहीत मग. मग चिकून हात लावू नको त्याला. ते लय पाणी तापले बरं.
एवढं पाणी भरतोय का तू?
सरपण नाही. ते तिकडे बघ पप्पा काय म्हणायचं उठून.
मावल्या? पाणी भरतो का तू?
हो म्हणा, हो पाणी भरते म्हणा. आ हो हो हो. वा, लय सुटावं लागते रे पाणी.